हॅलो, नमस्कार, जय गजानन. तर श्री स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये आले होते. शेगावमधलं श्री स्वामी समर्थ केंद्र आहे आणि परिसर बघू शकता किती प्रसन्न आणि प्रफुल्लित आले आहे. तर नक्कीच तुम्हाला हा ब्लॉग आवडेल, तर शेवटपर्यंत बघा. बरेच दिवसापासून मला स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं होतं आणि आता गुढीपाडवासुद्धा जवळ येतो, तर निमित्तच ठरलं तर न ठरवताच मुलांनासुद्धा आज आणलेलं नाही. वीरूला सोडलं होतं ट्युशनला आणि विवान थांबलेला होता त्याच्या पप्पाकडे घरीच. तर बघा सूर्यसुद्धा पश्चिमेकडे गेला बरं का. तर असं प्रसन्न वातावरण होतं पूर्ण केंद्रामध्ये आणि केंद्राचं थोडंफार काम सुरू आहे. संध्याकाळचे साडेपाच वाजलेले होते. फारशी गर्दीसुद्धा नव्हती केंद्रामध्ये. मी थोडंसं लवकर आले, मुलांना घरी ठेवलं, त्यामुळे मला लवकरच जायचं होतं. आरतीच्या वेळेपर्यंत भरपूर अशी गर्दी होऊन जाते आणि मी आज लवकर जाणार आहे. तर बघा, ज्यांना कोणाला सेवा माहिती नसते अशी फलकावर लिहिलेली असते आणि केंद्राच्या मधोमधच असा औदुंबर वृक्षसुद्धा खूप मोठा आहे. स्वामींच्या केंद्रामध्ये आणि स्वामींकडे बघितल्यावर आपल्यामध्ये जी नैराश्य असते ते ऑटोमॅटिकच दूर होत असते. तर हे मी पादुका तुम्हाला दाखवते. शंख, चक्र, गदा हे जे आपले शुभचिन्ह आहे पूर्ण त्याच्यावर कोरलेले असतात आणि कधीच हे गर्दीच्या वेळेमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. क्वचितच इथे केंद्रामध्ये गर्दी नसते, त्यावेळेलाच ह्या सगळ्या वस्तू बघता येतात आपल्याला. आणि आतमध्ये सुद्धा प्रवेश नसतो, बाहेरूनच हे दर्शन वगैरे घ्यावं लागत असतं. परंतु आज स्वामींना अत्यंत असं जवळून बघण्याचा योग आलेला होता माझा आणि माझं भाग्यच आहे की मी आज न ठरवताच निघून आले केंद्रामध्ये मुलाला सोडल्यानंतर. तर बघा किती छान आहे ना, सगळी माहिती अशी फलकावर लिहिलेली असते. आपल्या बऱ्याचशा त्यातली मी सुद्धा आहे, मलासुद्धा भरपूर गोष्टी माहिती नाही आहे, परंतु मी हळूहळू या सगळ्या गोष्टी शिकून घेण्याचा प्रयत्न करते. केंद्रामध्ये असलेलंच हे ग्रंथ तसेच वेगवेगळे यंत्र सगळं सामान इथे मिळतं. तर हे तुमच्यासोबत शेअर करते. हे श्री कुबेर यंत्र आहे ज्याची प्राईज आहे आठशे रुपये. त्यानंतर पिरॅमिड आणि हा जो तुम्ही मोठा पिरॅमिड लांब बघताय, हे पिरॅमिड आपल्या घरामध्ये जर कोच असेल त्या ठिकाणी लावायचं असतं, त्याची वेगळी पद्धत असते जी आपल्याला माहिती करून घ्यावी लागते. फक्त मी तुम्हाला ह्या वस्तू दाखवतीये. तर त्यानंतर हे वास्तुशांतीचं संचसुद्धा होता. तर मी काही वस्तू घेतलेल्या आहे, तर मी तुम्हाला तिथेच दाखवते बसल्या बसल्या काय घेतलं आहे. तर बघा, हा क्रिस्टल पेंडंट घेतलेला आहे. ह्या पेंडंटमुळे आपल्यामध्ये असलेली निगेटिव्हिटी, नैराश्य पूर्ण दूर होण्यास मदत होते, तसेच मनसुद्धा स्थिर राहतं. तर त्यानंतर बघा, इथे गुढीपाडव्यासाठी स्पेशल असं धनधान्य प्राप्तिकारक असे हे पूजा साहित्य आहे, ज्याला सेवा म्हणतात. तर ती सेवासुद्धा मी घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी पांढरीच्या काठीचा जो मणी असतो, जे रक्षण करतं आपल्या सगळ्या बाधांपासून, तो सुद्धा घेतलेला आहे. त्याचबरोबर एक धूप घेतलं, एवढं सारं साहित्य घेतलं आणि घरी निघाले. तर माठसुद्धा घ्यायचा होता, तर नर्सरीमध्ये थांबलेली आहे. बघतीये कोणता ना माठ वगैरे मला चांगला वाटेल तो घेईल मी, ज्यामध्ये पाणी थंड राहील. तर चला तुम्हीसुद्धा. कसलं भारी वाटतं ना नर्सरीमध्ये आले ना, हे सगळे फुलं घरी घेऊन जावं असं वाटतं पूर्ण नर्सरी. तर बघा, माझे ना सगळ्यात फेवरेट असे गुलाबाचे झाडं आणि सगळे कलर मला आवडतात. तर पिटोनियाचे सुद्धा होते, पिटोनियासुद्धा मला फार आवडतो, पण विशेषतः मला गुलाबाकडे माझी जास्त ओढ असते. पण माझ्याकडे ठेवायलासुद्धा जागा नाही आहे, कुठे ठेवणार आहे. पण मी नक्कीच काही अजून माझे प्लांट आहे ते घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, भरपूर अशी मोठी नर्सरी आहे. आणि त्याचबरोबर बघा, हा क्यूट असा बर्ड आहे, मला माहिती नाही कोणता बर्ड आहे, पण मस्त बसलेला होता तो आरामशीर. माहिती नाही या फुलांना कुठलं खत किंवा कुठले स्प्रे वगैरे मारतात, पण हे फुलं बघितलं ना तर आपल्याला पावसाळ्यामध्ये सुद्धा एवढे टवटवीत आणि ताजेतवाने दिसत नाही जेवढे उन्हाळ्यामध्ये दिसत आहे. तर अशी मी नर्सरीमध्ये फिरले, त्यानंतर एक माठ सिलेक्ट केला. इथे वाळूचे माठसुद्धा होते, काळे माठसुद्धा होते.
हाँ क्या नहीं, इतना मालूम नहीं होता ना बड़ा.
तर बघा, हा मी माठ घेतलेला आहे, याला न नळ वगैरे लावून घेते. त्यानंतर घरी आले. तर चला, कसा वापरायचा हे तुम्हाला मी दाखवते या व्हिडिओमध्ये. तर हा माठ घेतलेला आहे मी, याला गेरूच्या मातीचा माठ म्हणतात. ह्याच्यामध्ये सुद्धा माठ पाणी एकदम थंडगार राहतं. तसेच जर आपण वाळूचा जर घेतला तर तो सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा खूप थंड पाणी राहतं, जो काळ्या मातीचा असतो. पण मी हा घेतलेला आहे. तर चला, हा माठ मला दीडशे रुपयामध्ये पडलेला आहे. तो मिनिमम दहा लिटरचा आहे. त्याचबरोबर हे जे स्टँड आहे ते मला फिफ्टी रुपीजमध्ये मिळालेलं होतं. हा माठ यूज करण्याच्या अगोदर आपल्याला काय प्रोसिजर करायची ते सांगते. तर इथे मी नारळाची शेंडी घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला घासणीने, स्टीलच्या घासणीने किंवा स्क्रबरनी वगैरे काहीही क्लीन करायचं नाही. याला फक्त नॅचरली जी नारळाची शेंडी असते त्यानेच आपल्याला माठ हा साफ करायचा असतो. कोऱ्या माठामध्ये पाणी टाकलं ना तर पहिल्या पावसाळ्याचेच अनुभव येतो आपल्याला. तसंच काहीसा मलासुद्धा वाटत होता आणि इतका भारी सुगंध येतो त्याचा, तर असं वाटतं खावंसं तो. <laughs> तर बघा इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे अगोदर आणि नंतर त्याला थोडंसं छान हाताने घासून घ्यायचं. तर याच्यामध्ये बघा थोडीशी वाळू वगैरे घाण असतं आणि ते पाणी आपल्याला सांडून द्यायचं आहे. त्यानंतर असं स्वच्छ पाण्याने थोड्याशा नारळाच्या शेंडीवर मीठ घ्यायचं, मिठाने घासून काढायचं आतल्या बाजूनी. जास्त रफली याला घासायचं नसतं, जेणेकरून जे सछिद्र असतात ते सुद्धा बंद होण्याची याच्यामध्ये शक्यता असते. तर हळू सावकाश हाताने आपल्याला याला स्वच्छ क्लीन करून घ्यायचं. तर बघा मी अशा पद्धतीने याला स्वच्छ करून घेते. तीन चार पाण्याने स्वच्छ करायचं. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही खालच्या बाजूनी सुद्धा हळू सावकाश हाताने पूर्ण मिठाने घासून काढायचं आपल्याला. त्यानंतर बघा आपला माठ हा किती क्लीन झालेला आहे, बऱ्यापैकी क्लीन झाला. आणि हे जे झाकण मिळालेलं आहे ते सुद्धा पाण्याने धुवून पाण्यात रात्रभर भिजत घालायचं आहे. तर बघा ह्या माठामध्ये मी पाणी बघतीये किती बसेल ह्या कळशा. तर ह्या कळशा साधारणतः तीन साडेतीन कळशा बसलेल्या आहे ह्या. तर अशा पद्धतीने मी त्याच्यामध्ये साधं पाणी टाकून घेते, जेणेकरून आपला माठ हा पूर्ण भिजून जाईल.
पूर्ण टाकून काय वरतून टाक ना.
पूर्वी काय करायचे, माठ कुंभाराच्या इथून आणल्यानंतर त्याला दोन दिवस मोठ्या टबमध्ये असं भिजत घालायचे किंवा ज्याला आपण टोप म्हणतो त्या टोपमध्ये पूर्ण डीप करून ठेवला जायचा माठ आणि तो पूर्ण पाणी असं ऑब्झर्व करून घेत होतं.
वरतून रात्रभर ठेवते तर मस्त होतं उघडं. ते हे मस्त वाटतं, हे थंडगार ह्याच्यात ठेवू रात्रभर.
तर आता जागेचा सुद्धा अभाव आहे, वेळेचा सुद्धा अभाव आहे, तर त्यामुळे आपण हीच शॉर्टकट अशी ट्रिक फॉलो करत असतो. तर अशा प्रकारे मी हा माठ भरून ठेवलेला आहे आणि आपल्याला दोन दिवस असं पाणी भरून ठेवायचं, लगेचच पाणी प्यायचं टाकायचं नाही त्याच्यामध्ये.
तर बघा आपला हा माठ पूर्ण असं किती सारं दोन ग्लासच्या जवळपास पाणी भरलेलं आहे.
तर दुसऱ्या दिवशीचं तुम्हाला नेक्स्ट डे दाखवतीये. तर माठाचा कलर बघा अगोदर किती चेंज झालेला आहे. तर अगोदर माठ हा थोडासा पांढरट वाटायचा, थोडासा फिक्कट कलर होता, पण दुसऱ्या दिवशी सकाळी बघा माठाचा कलर आणि माठसुद्धा घट्ट स सर वाटतोय आपल्याला.
तर अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी आपल्याला माठ थोडासा हलक्या हाताने त्याला घासून घ्यायचं आहे आणि कधीही पूर्ण भरलेला माठ हा उचलायचा नसतो, जेणेकरून आपला क्रॅकसुद्धा जाऊ शकतात आणि आपला माठ हा लवकरच फुटू शकतो. तर अशा प्रकारे खाली आपल्याला जर नळ असेल तर नळाने पाणी खाली करून घ्यायचं आणि नसेल तर तुम्ही तांबा गडवा वगैरे त्यांनीसुद्धा पाणी खाली करून त्याच्यामध्ये दुसरं पाणी टाकू शकता. तर खालच्या ट्रेमध्ये बघा एवढं एक ते दीड ग्लास पाणी साचलेलं आहे. तर बऱ्यापैकी माझं पाणी हे खूप थंडगार झालेलं होतं. त्यानंतर बघा साध्या पाण्याने नळाखाली छान मी याला छान घुसळून असं धुवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाणीसुद्धा आज म्हणजे दोन दिवस, कालचा आणि आजचा एक दिवस असं पाणी भरून ठेवायचं असतं. तर बघा माठ हा खूप आपला घट्टसर झालेला आहे आणि माठातलं पाणी हे खूप चांगलं असतं आपल्या आरोग्यासाठी. तर तुम्हीसुद्धा माठ आणलेला नसेल तर आजच नक्की घेऊन या. तर इथे मी पिण्याचंच पाणी वापरते आता माठामध्ये भरून ठेवायला, जेणेकरून आपला माठ हा उद्या पाणी आपलं पिण्याचं भरून ठेवण्यासाठी तयार राहील. तर अशा प्रकारे तुम्ही माठ हा स्वच्छ करू शकता आणि आपला माठ टिकवण्यासाठी मी जे ज्या गोष्टी सांगितलेल्या आहे त्यासुद्धा नक्कीच तुम्ही फॉलो करून बघा. आणि तुम्ही अजून माठ घेतला की नाही ते सुद्धा सांगा आणि माझा माठ कसा आहे हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
आजचा ब्लॉग कसा वाटला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय गजानन. बाय.